आज करमाळा तहसील येथे आपण निवेदन दिलेलं आहे. कशा संदर्भातलं निवेदन होतं आणि काय मागणी केली?
करमाळा तालुक्यामध्ये अ, गेले कित्येक महिने झालं अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि अतिवृष्टीमध्ये अनेक अ, शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. असं नुकसान इतकं मोठ्या प्रापंचिक नुकसान झालंय की ते नुकसान कधी भरून येऊ शकत नाही. त्याच्यामध्ये शासनाने ज्याला अति तातडीची अ, मदत म्हणून दहा हजार रुपये जे अ, मंजूर केले होते देण्यासाठी प्रशासनाला त्या ठिकाणी आदेश दिला होता. परंतु असे काही अ, शेतकरी माझ्यासोबत आहेत की त्यांचं नाव यादीमध्ये दोन नंबरला असून सुद्धा अशा लोकांना सुद्धा ते तातडीचे दहा हजार बी मिळले नाही. आणि जी शासनाने हेक्टरी मदत वगैरे त्यांना पशुसाठी पशुधनासाठी जी मदत जाहीर केली हे सुद्धा अद्यापर्यंत अ, सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही आणि ती मदत त्वरित द्यावी. शक्यतो अ, वास्तविक पाहता दिवाळीच्या अगोदर ही मदत शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं होतं, परंतु अजूनही दिवाळी होऊन देखील फार तुळशी बारशीचं लग्न झालं तरी पण अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळत नाही. याच्या निषेधार्थ आम्ही त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी अ, माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. याच्यामध्ये तहसीलदार साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा हे जे शासनाच्या वतीने अ, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना आहे जी मदत दिली जाते, तर ही मदत शासनाच्या माध्यमातून आपल्याकडे आली आहे, परंतु प्रशासनाकडून त्याला विलंब लागत आहे. तर विना विलंब त्वरित ही मदत शेतकऱ्याच्या खात्यावरती आपण जमा करायला सुरुवात करावी. जे काही अडथळे असतील ते आपल्या स्तरावरनं ते प्रशासकीय अडचणी दूर करून वेळेत शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणीचं आम्ही त्या ठिकाणी अ, तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही कालचं उदाहरण सुद्धा त्यांना सांगितलं आहे. ज्या पद्धतीने नांदेडमध्ये शेतकऱ्यांनी तहसीलदारांची गाडी पेटवली, तोच प्रकार करमाळ्यामध्ये होण्याची घडण्याची आपण वाट बघताय का? तो प्रकार करमाळ्यामध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची सुद्धा आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण आपण आता सहनशीलतेचा, शेतकऱ्याच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु जगाचा पोशिंदा आज उद्ध्वस्त होताना तुम्ही बघत असताना शेतकऱ्याला नक्षलवादी व्हायला सुद्धा लय वेळ लागणार नाही. आणि मग शेतकरी ज्याचं चूल बंद त्याची अक्कल बंद असते असं म्हटल्याप्रमाणे जर मग पुन्हा शेतकरी कुठल्या स्तराला जाईन आणि काय त्याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील ही त्याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. त्याच्यामुळे वेळेत आणि त्वरित पंचनामे जे झालेले आहेत, जे खरोखरच नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, जे खरे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, जे खरे लाभार्थी आहेत, हे या मदतीपासून दूर राहिलेले आहेत. आता माझ्या शेजारी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत अनेकांच्या त्याच व्यथा आहेत. कुणाचे दोनशे दोनशे केळीचे झाडं पडली आहेत, कुणाचं अख्खं घर पाण्यात गेलं, कुणाच्या लाईटीचे पोल पडले, पंचनामे झाले, परंतु तुटपुंजी मदत सुद्धा आली नाही. जे तातडीचे दहा हजार होते ते सुद्धा त्यांना मिळाले नाहीत. पण अशा अनेक तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आमच्यापाशी येऊन त्यांच्या व्यथा मांडल्या आणि त्या व्यथा मांडल्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी तहसीलला येऊन निवेदन देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर आमची तहसीलला आपल्या माध्यमातून विनंती आहे की या दोन दिवसामध्ये तालुक्यातील सर्वांचे पैसे खात्यावरती वेळेत जमा करा, अन्यथा होणाऱ्या परिणामास आपण जबाबदार असाल ही मी त्यांना इशारा देतो.
आपण अं, आपण ही प- म्हणजे सत्तेतील एका घटक पक्षाचे पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात, तरी सुद्धा म्हणजे अशा प्रकारचं दुर्लक्ष होताना आपण याविषयी काय पाऊल उचलणार, कुठं काय म्हणजे वरिष्ठांना काय कळवणार?
माझं माझं आता एक दहा मिनिटापूर्वी कृषी मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे यांच्याशी बोलणं झालेलं आहे. मामा म्हणले मी जिल्हा अधिकाऱ्यांशी बोलतो. ह्याच्यामध्ये शासनाचा कुठेही कुठल्याही प्रकारचे हलगर्जीपणा दिसून येत नाही. जे काही हलगर्जीपणा आहे तो स्थानिक पातळीवर न होतो आहे, मग ते प्रशासनाचा असेल काय असेल, परंतु हा हलगर्जीपणा हा स्थानिक पातळीवर नाही. शासन हे संवेदनशील आहे आणि संवेदनशीलपणाने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं शासन आहे. त्याच्यामुळेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी संगोबा या ठिकाणी, कुर्टी या ठिकाणी दौरा केला आणि संगोबाचा पूल हा तातडीने त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केला. म्हणजे संवेदनशील नेते आहेत सरकारमधले, त्यांच्यावर काय नाही, परंतु आमचा रोष हा खाली प्रशासनावरती आणि प्रशासन योग्य पद्धतीने ते अंमलबजावणी करत नसल्यामुळे सामान्यांचा रोष वाढत चाललाय आणि ह्या सामान्यांच्या रोषाला आम्हाला पदाधिकाऱ्याला किंवा शासनकर्त्याला त्या ठिकाणी सामोरं जाण्याची वेळ येत आहे.
गेली दोन ते तीन महिने सतत पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचा होता तो प्रपंच सगळा वाहून गेला, हाता तोंडाशी आलेला घास सुद्धा वाहून गेला आणि पंचनामे करण्याच्या नावाखाली जवळजवळ एक महिनाभर प्रशासनाने नुसतं ही करत ठेवलं आणि दिवाळी गोड करू म्हणले होते. दिवाळी दिवाळीतच आम्ही निधी वितरित करू, परंतु दिवाळी होऊन सुद्धा चार पाच दिवस झाले, परंतु अजूनही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. तर शासनाने या दोन दिवसात पैसे जमा करावे, नाही तर पुढचे
तीव्र स्वरूपाचं आंदोलन.
शेतकरी हा रब्बी पिकाच्या पेरणी पेरणीला सुद्धा त्यांच्याकडे बी बियाणासाठी पैसे नाहीत. कुठल्याही आज शेतकऱ्याकडे जर औषध पाणी किंवा काही बी बियाणं घ्यायचं म्हणलं तरी शेतकऱ्याकडे पैसे उपलब्ध नाहीत.
कशा प्रकारचं आंदोलनाचा काय इशारा?
जर दोन दिवसात जर पैसे जमा झाले नाही तर आम्ही सर्व जनावरांसहित या ठिकाणी आम्ही तहसील कचेरीवर मोर्चा आणू.
तुमचं नाव काय आणि कुठले आहात तुम्ही?
आम्ही पोत्रे दादा यादव हिरडे.
बर.
माझं नाव राजेंद्र, पण वडिलांचं नाव आमचं पंचनामे झालेलं आहे तातडीचे. आमच्या शेजारी निलज गाव आहे, त्यांचे तातडीचे पैसे आले दहा हजार रुपये आणि जे पंचनामे सुद्धा पैसे आले. तर अजून आम्ही अं, तातडीचे बी पैसे नाहीत आले आणि काही पैसे नाहीत आले.
तुमचं नाव आहे का लिस्टमध्ये?
हो, लाव नाव लिस्ट मध्ये आहे आमचं, दोन नंबर लिस्ट मध्ये नाव आहे.
तुमचं चालेल नाही?
हो, आमचं आलं नाही. आले तर पण आमचे आले नाही तर.
पत्र्याची किती जणांच्या घरामध्ये पाणी शिरलं?
अं, त्यांच्याकडे लिस्ट आहे, नऊ दहा जणांची लिस्ट आहे त्यांच्याकडे. आणि ते नाव मला नाही सांगतात कोणाचे ते, पण आहेत. पण आमचं दोन नंबरला नाव आहे, आमचं तर आले नाही. तर अजून लाईटी सगळ्या पोल पडले, तर टिपी वाहून गेलाय सगळे. अक्षरशः दिवाळी अजून अंधारातच आहे आमची.
आता जे अं, दिव- दिवाळीच्या निमित्ताने किंवा पूरग्रस्तांसाठी जे किट वाटप केलं आले,
किट भेटले आम्हाला, दोन तीन किट भेटला, किटाचा लाभ भेटला, दोन तीन किटाचा लाभ भेटला.
बरं.
हो.
म्हणजे ह्या इतर सुविधा मिळाल्या, तर हे आर्थिक
इतर हो, पण ते नुकसानीचं भरपाईचं काहीच भेटलं नाही. आमचे मोटर वाहून गेले, पेटी, केबल, टाटर सगळं वाहून गेलंय.
घरामध्ये पाणी शिरलं त्यांना त्याचं त्याचं सुद्धा काय पैसे पंचनामा झालेला
घरामध्ये सुद्धा पाणी, फोटो पंचनामा कशातच पैसे आले नाहीत आम्हाला. पंचनामा आला झालेला आहे, फोटो काढून घेऊन गेले, तर कागदपत्र घेतले, तर सगळं घेतलेलं नेलेलं आहे.
या संदर्भात आपण इथे चौकशीसाठी आले होते का?
चौकशीसाठी मी दोन तीन दिवस झाले चौकशीसाठी सारखं येतोय. आमच्या तलाठी भाऊसाहेबांना मी दोन दिवसाला फोन करतोय, पंधरा दिवस झाले फोन करतो तलाठी तलाठी भाऊसाहेब मध्ये दोन दिवसांनी येते. त्यांना आम्ही विचारलं, ते म्हणते आम्हाला वरून आदेश येतोय दोन दिवसांनी येते म्हणून. मी आज पंधरा दिवस झाले हेलपाट मारतोय, कशाच पैसे आले नाहीत.
हे दोन दिवस काय कंप्लीट होईना
यांचं दोन दिवसच कंप्लीट व्हायना आणि लाईटी सुद्धा वाहून, पोल वाहून गेले, डीपीओ सगळं झालं, सगळं सगळं अंधार आहे सगळा सध्या आता.
नाव सांगा.
तुमचं नाव काय?
भरत सर्जेराव तळेकर, सावडी. रानात पाणी अं, लागले, शेतात नुकसान झाले, मकाला कर आले. तरी पंचनामा झालाय, पण अजून रुपयाही आला नाही. गावात तर सांगताच येणार नाही.